काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी पक्षबांधणी व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण व्हावा याकरिता बुलढाणा जिल्ह्याचा दौरा करत जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कार्यकर्त्यांसोबत बैठकी केल्या. बुलढाण्यात जिल्हा नियोजन समिती कार्यालयात अवैधरित्या पत्रकार परिषद घेतल्याचा आरोप खामगाव येथील आमदार आकाश फुंडकर यांनी लावला. जिल्ह्यामध्ये कलम एकशे चौवेचाळीस आणि कोरोना महामारी आजार यांच्या नियमांचे भंग करून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आणि काँग्रेस पक्षाने जिल्ह्यामध्ये अनेक जागी कार्यकर्त्यांना गोळा करून कायद्याचे उल्लंघन करत पत्रकार परिषद तसेच सत्कार सोहळे घेतल्याबद्दल आयोजक व नाना पटोले यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. अकरा जून रोजी या मागणीला यश येत खामगाव आणि शेगाव दोन्ही ठिकाणच्या आयोजकांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले. यावेळी आमदार फुंडकर यांनी काँग्रेस पक्ष हा नेहमीच सत्तेचा दुरुपयोग करतो आणि जनतेला न्याय शिकवतो व स्वतःच्या नियमांचे उल्लंघन करतो असे सांगितले. तर जिल्ह्यात शेगाव व खामगावात दिलीप कुमार सानंदा, शैलेंद्र पाटील, दीपक सलामपुरिया यांनी कार्यक्रमाची धुरा सांभाळत कार्यक्रम पार पाडला.
आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले हे आले होते. त्यांची प्रेस कॉन्फरन्स आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये झाली आणि ती प्रेस कॉन्फरन्स बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांच्या जिल्हाधिकारी कार्यालयामधील नियोजन भवनामध्ये झाली आणि खऱ्या अर्थानं हा सत्तेचा दुरुपयोग आहे. आणि जेव्हा आम्ही माहिती घेतली तेव्हा असं कळलं की जिल्हा परिषद अध्यक्षांच्या नावे हे नियोजन भवन बुक करण्यात आलं आणि तिथे ती प्रेस झाली. त्यामध्ये नानाभाऊंशिवाय कोणीही बोलताना दिसलं नाही, जिल्हा परिषद अध्यक्षही दिसले नाही. आज या जिल्ह्यामध्ये मी दुसऱ्यांदा आमदार आहे. आम्ही मी स्वतः जिल्ह्याचा भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष आहे, पण कधीही आम्ही या नियोजन भवनाचा पक्षासाठी वापर केला नाही. आम्ही सत्तेत होतो, पण आज खऱ्या अर्थानं सत्तेचा दुरुपयोग कसा होत असतो हे आज जनतेसमोर आलेलं आहे, याचा आम्ही निषेध करतो.
Vidarbha news bureau, Buldhana.